नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे Shalini Hublikar आणि आज मी तुम्हाला शिकवणार आहे तुमच्या बालभारती इयत्ता ३री भाग 3 मधील तुमचा जो 14वा धडा आहे खजिना शोध. आता खजिना कशाला म्हणतात? तुम्ही ते अल्लादीनची गोष्ट ऐकली असणार ना, कसं अल्लादीनला तो जातो, त्याचा भाऊ त्याला खजिना वगैरे भेटतो. जर ऐकली नसेल ना तुम्ही ती गोष्ट तर ती तुम्ही नक्की ऐका. म्हणजे खजिना म्हणजे काय? खजिना म्हणजे भेटलेली संपत्ती, ओके, किंवा शोधून काढलेली संपत्ती, त्याला म्हणतात खजिना शोध. तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे खजिना शोध. तर काय आहे बाबा ह्या धड्यामध्ये, कोणत्या खजिनेचा हे शोध करत आहेत आणि इथे एक काहीतरी एक सुंदर असं गेम आहे जे ही मुलं खेळणार आहेत. तर काय आहे तो गेम, तर आपण ह्या धड्यामध्ये शिकूया. आणि हा जो गेम आहे ना खजिना शोध, ते तुम्ही सुद्धा खेळू शकता, ठीक आहे. पण आधी काय गेम आहे ते आपण समजून घेऊया, ओके. तर कालचा दिवस फारच मजेत गेला. म्हणजे कालचा दिवस म्हणजे होऊन गेलेला दिवस, ओके. होऊन गेलेला दिवस भूतकाळ असतो, आजचा दिवस म्हणजे वर्तमान काळ आणि उद्या येणारा दिवस म्हणजे भविष्यकाळ असतो, ठीक आहे. तर कालचा दिवस फारच मजेत गेला. काल शाळेत खजिना शोधाचा खेळ झाला. तर कोणता खेळ झाला होता शाळेत? खजिना शोधाचा खेळ झाला होता. त्यामध्ये एखादी वस्तू बाई कुठेतरी लपवतात. आता वर्गातल्या बाई असतात की नाही, त्या काय करतात, एखादी वस्तू असते ना ती कुठेतरी लपवून ठेवतात, ठीक आहे. ती वस्तू कुठे लपवली आहे याची माहिती वेगवेगळ्या चिठ्ठ्यांमध्ये लिहून त्या चिठ्ठ्या कुठे कुठे लपवून ठेवतात. अशा प्रकारचे गेम्स तुम्ही यूट्यूबमध्ये सुद्धा बघितले असतील मोस्टली. तर चिठ्ठी लिहायची, त्याच्यामध्ये कोणत्या काहीतरी सूचना लिहायची, मग त्या सूचनेनुसार तुम्हाला पुढचं काम करायचं आहे, ठीक आहे. मग आपण एक एक चिठ्ठी हुडकत जायचे आणि खजिना शोधायचा. हुडकणे, हुडकत जाणे म्हणजे काय? शोधणे. हुडकणे म्हणजे शोधणे, ठीक आहे. तर काल वर्गात आल्या आल्या बाई म्हणाल्या, 6 जणांचे 2 गट आणि 7 जणांचे 2 गट करा. आता गट म्हणजे काय? ग्रुप्स. आता कोणतेही आपण कॉम्पिटिशन करतो तर ते ग्रुपमध्ये होतं की नाही? आता क्रिकेटचं खेळ होतं, 2 टीम खेळतात की नाही? कबड्डी होतं, 2 टीम खेळतात की नाही? तर आता हा खेळ खेळण्यासाठी सुद्धा आपल्याला 2 गटांची आवश्यकता आहे, 2 ग्रुप्स आपल्याला पाहिजेत. तर 6 जणांचे 2 गट आणि 7 जणांचे 2 गट असे एकूण 4 गट तयार करायला बाईंनी सांगितले. मग त्यांनी खजिना शोधाचे नियम समजावून सांगितले. आता प्रत्येक खेळ आहे म्हटल्यावर त्या खेळामागे नियम असतात की नाही? रूल्स. नियम म्हणजे रूल्स.
तर काळू मामाच्या आंब्यापासून ओढ्यापासच्या वावरापर्यंत सगळ्या परिसरात कुठेतरी खजिना ठेवला होता. आता लक्षात घे, आता तो जो खजिना ठेवला होता त्याच्यासाठी एक जागेची एक मर्यादा ठेवली होती. आता खजिना कुठे कुठे शोधत बसणार, हो की नाही? तर जागेची मर्यादा ठेवली होती. कुठून कुठपर्यंत जागा होती? काळू मामाच्या आंब्यापासून ते ओढ्यापासच्या वावरापर्यंत सगळ्या परिसरात कुठेतरी खजिना लपवून ठेवला होता. तो काय खजिना आहे, काय आहे, अजून आपल्याला माहीत नाही. ठीक आहे. तर डिटेक्टिव्ह लोक कशा प्रकारे शोधतात की नाही, त्याच प्रकारे आता आपल्याला सुद्धा काय शोधायचं आहे? खजिना शोधायचा आहे. बाईंनी सगळ्या संघांना एक एक चिठ्ठी दिली. चिठ्ठी माहिती आहे की नाही? चिठ्ठी म्हणजे काहीतरी त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं. तर बाईंनी सगळ्या संघांना एक एक चिठ्ठी दिली. पहिली चिठ्ठी सगळ्या संघांना सारखीच होती. पहिल्या चिठ्ठीमध्ये सारखंच लिहिलेलं होतं. रोज सकाळी आपण जातो त्या जागेजवळची झुडुप. आता रोज सकाळी कुठे जातो आपण? टॉयलेटला जातो की नाही? आता ते गाव आहे तर तिकडे गावामध्ये जी झुडपं आहेत, जिकडे आपण रोज सकाळी जातो, म्हणजे टॉयलेटला जातो, संडासला जातो, तिकडची झुडपं म्हणजे कुठे, असं बाईंनी इथे लिहिलेलं आहे. आम्ही विचार करू लागलो. आता मुलं काय करू लागली? विचार करू लागली की सकाळी आपण रोज कुठे जातो? टॉयलेटला जातो, हो की नाही? मग समजलं म्हणून चिंगी पळत संडासाजवळ गेली आणि तिथल्या झुडपांतली चिठ्ठी वाचून धावत परत आली. चिंगी ही खूप हुशार होती, तिला पटकन समजलं आपण रोज सकाळी कुठे जातो तर संडासला जातो. मग तिला समजलं की संडासच्या जवळ जे झुडूप आहे, त्या झुडूप म्हणजे काय, खूप सारी झाडं असतात ना, अशी झुडपं झुडपं छोटी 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 झाडं असतात की नाही, त्याला झुडूप म्हणतात. ठीक आहे. तर तिथल्या झुडपातील चिठ्ठी वाचून धावत परत आली. तर सगळ्यात आधी कोण गेली? चिंगी गेली. चिंगी. हा, मग ती चिठ्ठी वाचून आली. वाचलेली चिठ्ठी परत तिथंच ठेवायची, हा खेळाचा नियम होता. आता तिने ती चिठ्ठी वाचली आणि परत तिथेच ठेवली आणि ती चिठ्ठी वाचून परत आली. आता फक्त चिंगीने ती शोधली होती चिठ्ठी, त्यामुळे त्या चिठ्ठीमध्ये काय लिहिलेलं आहे हे कोणाला माहीत होतं? फक्त चिंगीलाच माहीत होतं. अगं ए, शाळा सोडून कुठं चाललंय टोळकं? आज शाळा बाहेरच आहे. थांबा, हा झालं, हे झालं रे हे. आमचा संघ शाळेच्या गेट बाहेर आल्याबरोबर बोरवाली आजी मला म्हणाली. आता <clears throat> चिंगी जेव्हा गेटच्या बाहेर गेली ना शाळेच्या, तिने ते वाचली ना चिठ्ठी, मग तिथे तुमच्या शाळेच्या बाहेर ते विकायला उभे असतात की नाही, बोर, चिंचा, गोळेवाला वगैरे उभे असतात की नाही, मग तिथे कोण होती? बोरवाली आजी. बोर खाता ना तुम्ही? बोरं खाता की नाही? मग ती बोर विकणारी आजी जी होती ती काय बोलली? अगं ए, शाळा सोडून कुठे चाललंय टोळकं? टोळकं म्हणजे ग्रुप, गट. सगळे पोरं कुठे चालली असं ती बोलली. आज शाळा बाहेरच आहे, चंब्या म्हणाला आणि आम्ही पळत शाळेमागच्या वडाच्या झाडाकडे गेलो. चंब्या उत्तर, आजीला उत्तर कोणी दिलं? तर चंब्याने दिलं. काय दिलं की आज शाळा आमची बाहेरच आहे, आज आम्ही वर्गात बसून अभ्यास नाही करणार आहोत. आणि आम्ही पळत कुठे गेलो? शाळेमागच्या वडाच्या झाडाकडे गेलो. चिठ्ठी शोधायला सगळे झाडावर चढू लागलो. आता ती जी चिंगीनी वाचलेली सूचना होती ती काय होती की वडाचं झाड. मग आता वडाच्या झाडाकडे कुठे चिठ्ठी लपवून ठेवली आहे? आता तो ग्रुप तिकडे गेला, तो गट तिकडे गेला आणि ते लोक काय शोधू लागले? काय शोधू लागले ते लोक? चिठ्ठी. तेवढ्यात आबा म्हणजे चिंगीचे आजोबा ओरडले, ए तुमची झुंड झाडावर चढते की काय? चिंगीचे आजोबा काय ओरडले? आता मुलं शाळेच्या बाहेर आली, चिंगीच्या आजोबांनी बघितलं, ते बोलले, ए तुमची झुंड, झुंड म्हणजे सुद्धा गट, झाडावर चढते की काय? पुढची चिठ्ठी वडाच्या झाडाच्या ढोलीत अगदी हाताच्या अंतरावर होती. आता वडाच्या झाडाच्या ढोलीत म्हणजे आता हे वडाचं झाड आहे, ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये अशी एक ढोल होती, त्या या ढोलीच्या आतमध्ये ती चिठ्ठी होती. कळलं? तर ढोलीत ती अगदी हाताच्या अंतरावर म्हणजे एकदम आरामात हात पोचेल. आता छोटी पोरं आहेत ना, खूप उंचावरती ठेवलं तर त्यांना घेता येणार का ते? नाही, म्हणून खालीच ठेवली होती ते झाडाच्या ढोलीत. त्यामुळे फार चढावं लागलं नाही. चिठ्ठी वाचून आमची पलटण निघाली परत शाळेत. पलटण म्हणजे सुद्धा गट. आता किती समानार्थी शब्द भेटले आपल्याला गटचे? हा, पलटण निघाली परत शाळेत. चिठ्ठी घेतली, ती चिठ्ठी त्या लोकांनी वाचली. आता त्या चिठ्ठीमध्ये काय लिहिलेलं आहे ते फक्त त्यांनाच माहिती, दुसरं कोणाला माहीत नाही. जो आधी पोहोचला त्यालाच माहिती पडणार की चिठ्ठीमध्ये काय लिहिलेलं आहे. खिचडीच्या खोलीत. आता हे लोक कुठे गेले? शाळेत परत गेले आणि तिथे खिचडीच्या खोलीत गेले. ठीक आहे. तर तिकडे जे स्वयंपाकघर होतं तिकडे खिचडी वगैरे बनवत असतील तर त्या खिचडीच्या खोलीत ते गेले. तांदळाच्या पोत्यामागची चिठ्ठी आम्ही वाचत होतो. आता चिठ्ठी कुठे लपवून ठेवली होती? शाळेत जे खिचडी घर होतं त्या खोलीमध्ये तांदळाचं जे पोतं होतं ना, तर त्या पोत्याच्या मागे चिठ्ठी ठेवलेली होती. ती चिठ्ठी ते वाचत होते. तेव्हा एक संघ संडासजवळच्या झुडपांकडे चालला होता, म्हणजे त्यांना इतक्या उशिरा कळलं. आता जे दुसरं ग्रुप होतं ना त्याला खूप उशिरा समजलं की अरे तिकडे संडासाकडे चिठ्ठी ठेवलेली आहे. मग ते गेले तिकडे शोधायला चिठ्ठी.
चिठ्ठी वाचून आम्ही व्हरांड्यातून निघालो तर समोर केंद्र प्रमुख दिसले. तिकडचे जे केंद्र प्रमुख होते ते त्यांना दिसले. आता आम्ही व्हरांड्यातून निघालो. व्हरांडा म्हणजे उंबरठा असतो ना ते. तर समोर केंद्र प्रमुख दिसले. बालचमू खुशीत दिसतोय ते बाईंना म्हणाले. आता त्यांनी बघितलं की मुलं खूप आनंदाने खेळ खेळत आहेत ना. आता कोणताही खेळ खेळताना तुम्ही मुलं किती खुश असता, असता की नाही? हा, आनंद होतो ना खेळायला. तर त्यांनी काय सांगितलं बाईंना की आज मुलं बालचमू म्हणजे ही जी पोरं आहेत ती खूप खुशीत दिसत आहेत. गेटमधून बाहेर जातोय तर सरपंच ताई समोर. आता जेव्हा ते शाळेच्या गेटमधून बाहेर गेले तर शाळेचे जे सरपंच असतात ना, तर त्या सरपंच ताई त्याच्या समोर उभ्या होत्या, त्या मुलांच्या समोर. केंद्र प्रमुखांना भेटायला आल्या असाव्यात. आता सरपंच ताई ज्या होत्या त्या कोणाला भेटायला गेल्या होत्या? केंद्र प्रमुखांना. कुठं चालली टोळी? अरे सगळे पोरं कुठे चालले तुम्ही, असं त्यांनी विचारलं. टोळी म्हणजे सुद्धा गट, ठीक आहे. त्यांनी विचारलं, आज 2 तास खजिना शोध आहे. किती तासाचा गेम होता तो? 2 तासाचा गेम होता. असं ओरडत आम्ही काळू मामाच्या आंब्याकडे निघालो. तेवढ्यात ओढ्यापासच्या वावरातून आवाज आला, खजिना सापडला. आता ओढ्या जवळचा जो वावर होता तिकडनं काय आवाज आला? खजिना सापडला. आणि खाऊचा डबा घेऊन येणारा घोळका दिसला. आता खजिना काय होता? तर खाऊचा डब्बा होता. तर लहान मुलांसाठी खाऊचा डब्बा खजिना म्हणून ठेवलेला होता. आम्ही पण धावत शाळेकडे आलो, कारण खजिना कुणालाही सापडला तरी खाऊ सगळ्यांना मिळणार होता. आता खाऊचा डब्बा ज्याला सापडला त्याला तर मिळणारच होता, पण जी दुसरी मुलं होती त्या सगळ्या मुलांना खाऊ मिळणार होता. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपला खजिना शोध हा जो धडा आहे तो पूर्ण झालेला आहे. ठीक आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत? स्वाध्याय सोडवणार आहोत. ठीक आहे. तर जे नवीन आहेत विद्यार्थी त्यांनी लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन टॅप करायला विसरू नका. आणि पुस्तकातून उत्तरं कशी शोधायची हे शिकणं खूप महत्त्वाचं आहे, तर ते सुद्धा तुम्ही ह्याच चॅनलवर शिकणार आहात. आणि उत्तरं कशा प्रकारे लिहायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, तर चला मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ऑल the best तुम्हाला आणि बाय बाय.